जत नगर परिषदेनं भाजी विक्रेत्यांसाठी योग्य ते नियोजन करून भाजी विक्रेत्यांचा प्रश्न मार्गी लावावा, जत शहरवासियांची मागणी. जत येथील नगरपरिषद इमारत ते तेली गल्ली ते बनाळी कॉर्नर ते नील सागर लॉज या भागात आज भोगी सणानिमित्त मोठ्या प्रमाणात भाजीपाला विक्रेते रस्त्याच्या दोन्ही बाजूस बसून एकदम ताजा ताजा भाजीपाला विकताना पाहून समाधान वाटलं व जुन्या दिवसाची आठवण आली. हा बाजार यापुढेही असाच सुरू ठेवण्यासाठी जत नगर परिषद व पोलीस प्रशासन यांनी भाजी विक्रेत्यांबाबत धोरण निश्चित करावं. वरील ठिकाणी भाजीपाला विक्री करणाऱ्या भाजी विक्रेत्यांना नगर परिषदेनं आखून दिलेल्या रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या पांढरे पट्टे मारलेल्या जागेत आतमध्ये बसवावे. त्याचप्रमाणे लोखंडी पूल ते बनाळी कॉर्नर या मार्गावरून चारचाकी वाहनांना बॅरिकेड लावून प्रवेश बंदी करावी व लोखंडी पुलावरून फक्त दुचाकी वाहने यांनाच प्रवेश द्यावा. यामुळे भाजीपाला विक्रेते यांचा भाजी मंडईचा प्रश्न थोड्याफार प्रमाणात मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही.